आता पाहूयात Ahilyanagar शहरातील महत्त्वाचे अपडेट.
माळीवाडा ड्रग्जचा अड्डा, कोतवाली पोलिसांची कारवाई, गांजा आणि मेफेंटरमाइन इंजेक्शनसह दोन जण अटकेत. Ahilyanagar शहराच्या मध्यवर्ती माळीवाडा परिसरात पृथ्वीराज लॉजच्या मागे ड्रग्जचा गड उभा राहत होता का? स्थानिक रहिवाशांच्या नजरेआड गांजा आणि इंजेक्शनचा साठा ठेवून अंमली पदार्थांचा काळा धंदा जोरात सुरू असल्याचा धक्कादायक प्रकार कोतवाली पोलिसांच्या कारवाईत उघड झाला आहे. गुरुवारी रात्री पेट्रोलिंग दरम्यान पोलीस सहाय्यक इन्स्पेक्टर गणेश देशमुख यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनंतर पोलीस पथकाने छापा टाकून शाहरुख असलम मनियार वयवर्ष अठ्ठावीस आणि सैजल असलम मनियार वयवर्ष सव्वीस या दोघांना ताब्यात घेतले. त्यांच्या घराच्या वरच्या मजल्यावरील कपाटातून त्यांच्या आणि सात मेफेंटरमाइन सल्फेट इंजेक्शनच्या बाटल्या हस्तगत करण्यात आल्या. प्रश्न असा निर्माण होतोय की एवढा साठा घरात ठेवून हे दोघे इतके दिवस पोलीस आणि स्थानिक प्रशासनाच्या नजरेआड कसे राहिले? या अड्ड्याला स्थानिक कोणाचा अभय होता का? माळीवाडा परिसरात अशा आणखी किती गुप्त ठिकाणी अंमली पदार्थांचा व्यवहार सुरू आहे? या प्रकरणी महिला police head constable Rohini Darandale यांच्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस सहाय्यक इन्स्पेक्टर देशमुख करत असून या गुन्ह्याचा खरा मास्टर माइंड कोण हे उघड होणे गरजेचे आहे. या कारवाईत उपअधीक्षक अमोल भारते, निरीक्षक प्रताप दराडे, पोलीस सहाय्यक सेदवाड, अंमलदार रोहिणी दरंदले, औटी, दळवी, पितळे, रोहकले, पवार यांनी सक्रिय सहभाग घेतला. पोलीस कारवाई कौतुकास्पद, पण गांजाच्या अशा अड्ड्यांमागे असलेले मूक आश्रयदाते शोधण्याचे धाडस प्रशासन दाखवेल का? प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahilyanagar.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar News twenty four या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.